संक्रांतीसाठी स्पेशल आपण तीळ गुळाचे पौष्टिक लाडू बनवत आहोत. इथे मी दोन किलो लाडूचं तुम्हाला प्रमाण दाखवत आहे. तुम्ही जर कमी करणार असाल तर साहित्य कमी वापरा. आठशे ग्रॅम अनपॉलिश तीळ आहे, आठशे ग्रॅम चिक्कीचा गूळ आहे, तीनशे ग्रॅम शेंगदाणे भाजून घेतलेत, शंभर ग्रॅम सुकं खोबरं किसून घेतलं आहे, चार ते पाच टेबलस्पून आपला तूप घ्यायचं आहे आणि दोन टीस्पून जायफळ वेलची पावडर घेतली आहे. सुरुवातीला हे जे अनपॉलिश तीळ आहेत हे स्वच्छ निवडायचे आहेत आणि आपल्याला मंद आचेवरती परतून घ्यायचे आहेत. जेव्हा पण तुम्ही तीळ भाजणार असाल गॅसची फ्लेम ही मंद आचेवरती ठेवा. कसे समजेल तीळ भाजून झाले? जेव्हा हे तीळ व्यवस्थित भाजून होतात त्यावेळेला ते पॅनमधून उडायला सुरुवात होते, म्हणजेच आपले तीळ हे छानपैकी खरपूस भाजून झालेले आहेत. तीळ भाजत असताना कायम गॅसची फ्लेम ही मंद आचेवरती ठेवा. जेव्हा आपण हे तीळ भाजणार आहोत त्याच्या आधी त्याला स्वच्छ निवडून घेणं गरजेचं आहे. इथे मी अनपॉलिश तीळ वापरले आहेत, याच्या जागी तुम्ही पांढरे तीळ जे येतात पॉलिश तीळ ते सुद्धा वापरू शकतात. शेंगदाणे मी आधीच भाजून घेतले होते, त्याची सालं काढून घेतली होती आणि एका शेंगदाण्याचे दोन तुकडे मी करून घेतले होते. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही या रेसिपीमध्ये शेंगदाण्याचं कूटसुद्धा वापरू शकता, पण तसं न करता मी शेंगदाण्याचे दोन तुकडे करून घेतले होते. सुकं खोबरंसुद्धा आपल्याला किसून घ्यायचं आहे. सुकं खोबरं जेव्हा मी किसलं होतं त्याच्यावरचं जी काळी पाट असते ती नव्हती घेतलेली, फक्त पांढरं खोबरं घेतलं होतं. तर समजा तुम्हाला असं नसेल जमत तर नॉर्मल खोबरं किसून घेतलं तरीसुद्धा चालेल. वजनी शंभर ग्रॅम सुकं खोबरं आपण या रेसिपीसाठी वापरत आहोत. सुकं खोबऱ्यामुळे तिळगुळ जे आहे त्यांची चव जी आहे अफलातून येते, त्याच्यामुळे नक्की घाला. जर तुम्ही खोबरं घालणार नसाल तर शेंगदाणे जिथे मी तीनशे ग्रॅम घेतलेत त्याच्या जागी तुम्ही चारशे ग्रॅम शेंगदाणे वाढवू शकतात. वजनी दोन किलो तिळगुळाचं प्रमाण मी तुम्हाला या रेसिपीमध्ये दाखवत आहेत. मस्त खमंग असे आपण खोबरंसुद्धा भाजून घेतलेलं आहे. आता ह्यालासुद्धा बाजूला काढून घेऊया. इथे आपण जो गूळ वापरला आहे हा चिक्कीचा गूळ वापरला आहे. संक्रांतीमध्ये सगळ्या दुकानांमध्ये चिक्कीचा गूळ हा सहज मिळतो. एक मोठं अल्युमिनियमचं भांडं घेतले, भांडं हे जाड बुडाचं असेल तर जास्त चांगलं आहे. दोन टेबलस्पून तूप टाकलेलं आहे, त्याच्यामध्ये चिक्कीचा गूळ घेतलेला आहे. चिक्कीचा गूळ जर समजा तुम्हाला नाही मिळाला तर तुम्ही साधा रेग्युलर जो गूळ येतो तो सुद्धा तुम्ही वापरू शकतात. गूळ बारीक कापून टाकायचा आहे जेणेकरून तो लगेच वितळेल. इथे आपण एकदम कडक असा चिक्कीचा पाक नाही करणार आहोत.
मंद आचेवरती गूळ आपल्याला पूर्णपणे वितळून घ्यायचा आहे. लक्षात ठेवा, गॅसची फ्लेम मंद ठेवा, म्हणजे थोडा वेळ लागेल गूळ वितळायला. तुम्ही जर गॅसची फ्लेम ही मध्यम किंवा मोठी ठेवलीत तर गूळ हा पटकन वितळेल आणि त्याचा घट्ट पाक तयार होईल. इथे आपल्याला खूप जास्त पाक नाही करायचा आहे. मंद आचेवरती गूळ वितळल्यानंतर आपण त्याला एका प्लेटमध्ये टाकून चेक पण करणार आहोत. एका वाटीमध्ये आपल्याला पाणी घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये तयार केलेला पाक टाकायचा आहे. पाक टाकल्यानंतर दोन बोटामध्ये त्याची गोळी झाली पाहिजे. बस एवढाच आपल्याला गूळ हा वितळवायचा आहे. तुम्ही खूप जास्त जर गूळ वितळून त्याचा पाक केलात तर तुमचे जे लाडू आहेत हे कडक होतील. आता काही जणांना कडक लाडू आवडतात, ज्यांना कडक लाडू आवडतात त्यांनी याचा पाक थोडा जास्त करा. मी जे लाडू केले होते हे लहान मुलांपासून वृद्धांपर्यंत सगळे सहज खाऊ शकतील असे हे मी लाडू केले होते. सहज तोंडामध्ये तुटतील असे हे लाडू तयार झालेले आहेत, अजिबात कडक नाही आहेत. त्याच्यामुळे मी याचा जो पाक केला होता हा खूप जास्त नव्हता केला. कसा पाक चेक करायचा ते सुद्धा मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवलेला आहे. गूळ पूर्णपणे सुरुवातीला वितळून घ्यायचा आहे. परत एकदा सांगते, मध्यम आचेवरती न ठेवता मंद आचेवरतीच आपल्याला गूळ वितळायचा आहे. गूळ वितळल्यानंतर बघा यामध्ये असे बबल्स येतात, ह्याचा अर्थ गूळ आपला पूर्णपणे वितळलेला आहे. चिक्कीचा गूळ आहे हा सहज वितळतो, पण जर तुम्ही साधा गूळ घेतलात ना तर त्याला वितळायला थोडा जास्त वेळ लागतो. जेव्हा गूळ तुम्ही वितळणार आहे तुमची जी नजर आहे ही सतत तुमच्या पॅनमध्ये असणं गरजेचं आहे. थोडं जर इकडे तिकडे झालं तर हा जो पाक आहे हा पटकन घट्ट होतो आणि एकदा का तुमचा पाक घट्ट झाला तर लाडू तुमचे हे कडक होतात. आता गूळ इथे वितळून झालेला आहे. एका वाटीमध्ये पाणी घेतलेलं आहे. वितळलेला गूळ थोडा चमच्याने घ्यायचा आहे आणि आपल्याला त्या वाटीत टाकायचा आहे. आता वाटीत टाकल्यानंतर तुम्ही जसं बघतायत तो पाण्यामध्ये मिक्स नाही झाला आहे, दोन हातामध्ये सहज याचा गोळा तयार होतोय. बस या स्टेजला गॅसची फ्लेम आपल्याला बंद करायची आहे आणि तीन ते चार टेबलस्पून तूप तुम्हाला या पाकात टाकायचं आहे. पाकामध्ये तूप टाकल्याने काय होणार आहे, जो गुळाचा पाक आहे हा अजून पुढे शिजणार नाही. तूप हे रूम टेम्परेचरवरती आहे, त्याच्या पाक जे आहे हा जास्त शिजू नये म्हणून आपण ह्यामध्ये तूप टाकतो. तूप मिक्स करून घेतले आणि लगेच बाकीचं सगळं साहित्य आपल्याला मिक्स करायचं आहे. खोबरं घातलेलं आहे, शेंगदाणे घातलेले आहेत, जे भाजून ठेवलेले तीळ होते ते सुद्धा यामध्ये टाकलेले आहेत. दोन टीस्पून मी जायफळ वेलची पावडर टाकली होती आणि हे सगळं आपल्याला पटापट या गरम गुळामध्ये मिक्स करायचं आहे. आता हे एवढे सगळे लाडू करण्यासाठी माझ्याकडे एक बाई होती, आम्ही दोघांनी मिळून हे पटापट लाडू तयार केले होते.
समजा घरी तुम्ही एकटेच हे लाडू करायला असाल तर तुम्हाला मी एक ट्रिक सांगते. परातीमध्ये थोडंसं गरम पाणी घ्या, त्याच्यामध्ये हे पातेलं बुडेल असं त्यात ठेवा आणि मग लाडू करा, कारण हे जे सारण थंड झालं तर लाडू करणं खूप कठीण जातं. हे गरम गरम असतानाच लाडू तुम्हाला करावे लागतात. एकटेच करणार असाल तर खाली गरम पाणी ठेवायला अजिबात विसरू नका. किचनमध्ये करणार असाल तर पंखा तर अजिबात लावू नका, कारण गुळामध्ये एकदा सगळं साहित्य टाकलं की पटापट घट्ट व्हायला सुरुवात होते. हाताला थोडासा तुपाचा हात लावा, कारण हे गरम आहे, हाताला चटके लागू शकतात आणि पटापट हे लाडू वळायचे आहेत. करायला अतिशय सोपे आहेत. दोन जण जर असतील तर लाडू हे सहज पटापट वळून होतात. अप्रतिम चवीचे पौष्टिक तिळाचे लाडू तयार झालेले आहेत. तुम्हाला जर आमचे यूट्यूब चॅनल Khadya Jatraचे व्हिडिओ आवडत असतील तर आमच्या चॅनलला लाईक करा, व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये कमेंट नक्की सांगा की तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला. अप्रतिम पौष्टिक चवीचे तिळगुळ लाडू तयार झालेत. थंडीमध्ये तीळ, गूळ, खोबरं हे खायला खूप छान असतात, पौष्टिक असतात. त्याच्यामुळे हे तिळगुळ लाडू जानेवारी महिन्यामध्ये थंडी भरपूर असते त्यावेळी खाल्ले जातात. अप्रतिम चवीचे झटपट होणारे असे हे पौष्टिक तिळगुळ लाडू तयार झाले आहेत. सहज दोन हाताने तुटतील, तोंडात टाकल्या टाकल्या वितळतील असे लाडू तयार झालेले आहेत.